सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती. कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर आपला हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या गुरुवारचा आहे. आजचा जो योग आहे ना, हा इतका सुंदर योग जुळून आला आहे ना की दत्त महाराजांची जयंती आहे, मार्गशीर्षमधला दुसरा गुरुवार आहे आणि ह्याच दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. तर किती सुंदर हा योग जुळून आला आहे. आजच्या दिवशी तुम्ही केलेली प्रत्येक सेवा आहे ना, इतकी सुंदर ठरणार आहे आणि तुमच्या मनात असलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. आज कोणालाच म्हणजे म्हणतात ना, कामाच्या अभावी किंवा काही आपले गोष्टी असतात त्यामुळे जर वेळ भेटत नसेल ना, आज नक्की त्यांनी आहे ना स्वामींच्या समोर बसून, देवीच्या समोर बसून एक 20 मिनटं तरी ना सेवा करा. खरंच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तर हे सगळं मी आता आजचा जो शनिवार आहे तेव्हा सांगते, पण हा पूर्ण महिना मार्गशीर्षचा आहे. या महिन्यात कधीही तुम्हाला वेळ भेटेल, फक्त गुरुवारीच नाही तर प्रत्येक महिना मधला प्रत्येक दिवस हा मार्गशीर्षचा आहे आणि जितकं जमेल तितकी तुम्ही सेवा करायचा प्रयत्न करा. तर हे सुंदर असं जे चौरंगाचं आसन आहे ना, ते माझ्या बहिणीने बनवलं आहे. मी 5 बहिणी आहोत आणि स्वामींच्या कृपेने प्रत्येकीच्या हातात इतकी सुंदर कला आहे ना, खूप सुंदर कला आहे. म्हणजे जवळजवळ हे न बघता तिने सेकंड टाईम शिवलं आहे, पण बघा किती परफेक्ट तिने शिवलं आहे. आणि खरंच एवढे सुंदर म्हणजे जे काही वस्त्रांचं काम आहे, जे काही माझ्या पूजेमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं दिसतं, ते फक्त माझ्या बहिणींमुळेच पॉसिबल आहे. कारण जी काही आम्हाला स्वामींनी दिलेली कला आहे ना, ती या पूजेतून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे बहिणीने सुंदर असं हे चौरंगाचं आसन बनवलं होतं आणि दुसऱ्या बहिणीने त्यामागची प्रभावळ बनवली होती. आणि ती प्रभावळचं जे काम आहे ना, ते बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच की किती सुंदर ती बनली आहे आणि त्यामुळेच तर माझी पूजा इतकी सुंदर वाटते. तर चला, हे अष्टकमळ सुंदर असं मी काढून घेतलं आहे. तर अष्टकमळ कसं काढावं साध्या सोप्या पद्धतीने, तर हे दाखवलं आहे मी इथे. तर बघा, एकदम इझी आहे अष्टकमळ दाखवणं आणि इझी आहे, एवढं काही अवघड नाही आहे काढणं, खूप सोपं आहे. छान असं अष्टकमळ काढून घेतलं, त्यावर हळदी कुंकू वगैरे हे मी घालून घेतलं. आणि इथे ना थोडंसं हाताने पसरवून घ्यायचं, कारण आपण जो कलश ठेवतो ना तर मग व्यवस्थित तो राहतो, नाही तर मग ते डगमगत राहतं. तर इथे सुंदर बघा असे 5 प्रकारची जी पानं आहेत ना ती ठेवली. त्यानंतर नारळ. आणि तुम्हाला सांगू, कोणत्याही देवीचे जेव्हा रूप आपल्याला बनवायचे असते ना, तर प्रथम देवीला आहे ना विनंती करायची की आज मला तुझे हे हे रूप बनवायचे आहे, तर माझ्याकडून प्लीज करून घे देवी, आणि काही चुकलं तर मला क्षमा कर. तर ती प्रभावळ जी होती ना ती लास्टला मी लावणार आहे, कारण पूजा मांडताना म्हटलं की काही प्रॉब्लेम नको म्हणून मी ती लास्टला मांडणार होती.
तर जेव्हाही तुम्हाला ज्याही देवीचं रूप बनवायचं ना, जेव्हा तुम्ही देवीला प्रार्थना करतात ना, कधी आपण देवीच्या डोळ्यांचं काम करतो किंवा काही देवीला आपल्याला सजवायचं असेल, मुखवट्याला डायमंड वगैरे लावायचे असेल, तर पहिले देवीकडनं परमिशन मागायची, त्यानंतर तुम्ही करायला स्टार्ट करा. तर ते काम तुमचं देवी करून घेते. जर तुम्ही असंच करायला घेतलं ना तर त्यामध्ये काही ना काही चूक घडते. म्हणून पहिले देवीला सांगायचं की माझ्याकडून तू करून घे, तेव्हा देवी करून घेते. तर इतकं सुंदर आहे ना, मी परवा गेलेली ना दादरला, तर कंटी वगैरे घेऊन आली होती. आणि समईखालचं आहे ना, हे असे वेल्वेटचे आसन माझ्याकडे नव्हते, ते आणले होते. आणि दादरला फळंसुद्धा इतकी छान भेटली. लास्ट टाईम जेव्हा मी इकडनं घेतली ना, व्यवस्थित नाही भेटली मला फळं, पण ह्यावेळेस खूप छान 5 फळं भेटली. आणि हे बघा, हा जो लक्ष्मीचा फोटो आहे ना, खरं तर हा मांडायचा असतो ह्या पूजेमध्ये आणि साधा कळस, पण हे आपल्याला आवडतं म्हणून आपण हे सगळं करत असतो. आणि ते बघतानाही सुंदर. आणि ती लक्ष्मी आहे, साक्षात लक्ष्मी. तर जेवढं लक्ष्मीला नटवणार आणि जेवढं लक्ष्मीच्या पूजेमध्ये आहे ना तुम्ही करणार ना, तर तेवढी ती लक्ष्मी तुमच्याकडे चालून येणार. हे बघा, आपण फक्त हे अशी सजावट, एवढं चमकधमक आहे ना, फक्त वर्षातून एकदा लक्ष्मीपूजनला करतो. तर काही ताईंना असं पण वाटत असेल की साधं नारळ वगैरे मांडलं तरी देवीला आवडतं. देवींना सगळं आवडतं. तुम्ही नुसतं उपवास केला आणि पोथी वाचली ना तरीही देवीला आवडतं. देवी कधीच म्हणत नाही की हे माझ्यासाठी तुम्ही हे करा की ते करा, कारण तिनेच आपल्याला दिले तर आपण काय तिला देणार आहे ना. तर असा प्रश्न आहे. पण बघा, जेव्हा ती साक्षात लक्ष्मी म्हटल्यावर तिची पूजा ही लक्ष्मीसारखीच पाहिजे, तेव्हा तीही प्रसन्न होईल आणि तिलाही छान वाटेल. आणि तुम्ही स्वतःच सांगा, जेव्हा कधी ना आपण ह्या पूजा मांडतो ना, तर काही लोकं आहे ना, एक पोथी साईडला 5 फळं आणि एक कळश मांडतात, बस झाली पूजा, पोथी वाचायची आणि झालं. पण अशी पूजा जेव्हा बघतात ना, तर त्यांनाही वाटतं की इथे मी 2 माळा लावू, नारळाला छान मी कुंकू लावू, छान आहे. आणि सांगू, ज्यांच्याकडे मुखवटा नाही ना, त्या ताईंनी आहे ना, माझ्या देवारात बघा, जो माझ्या कुलदेवीचा जो कळश आहे ना, तो कसा मांडला आहे तो बघा, एकदम साधा एक नथ, एक छान मंगळसूत्र, वरती वेणी आणि छान असा मळवट. मळवट पण इझिली तुम्ही भरू शकता. जर मळवट नसेल भरता येत ना, छान असं आहे ना, गोल मोठा आहे ना गंध लावायचा, त्यावर हळद लावायची आणि मध्ये छान कुंकवाचा आहे ना गोल टिक्का लावायचा. बस एवढंही तुम्ही मांडलं ना, खूप सुंदर वाटते पूजा, खूप म्हणजे खूप सुंदर. काहीही मुखवटा वस्त्र घालायची गरज नाही. ज्या ताईंना पॉसिबल नाही मी त्यांच्यासाठी हे सांगते, पण ज्या ताईंकडे खरंच त्यांची करण्याची कॅपॅसिटी आहे, ज्या करू शकतात, ते घेऊ शकता ह्या वस्तू, त्यांनी खरंच करा. खूप छान आहे. म्हणजे आपलं बघून आहे ना, ज्यांच्याकडे नाही ना त्या ताईसुद्धा समाधान मानतात. खूप ताई अशा असतात ज्यांना दुसऱ्यांचं बघूनही समाधान वाटतं.
आणि त्या ही अपेक्षा करत नाही की माझ्याकडे नाही आहे तर माझ्याकडेही येऊ दे, ही देवीला प्रार्थना करता. अशा ताईंना नक्की ह्या सगळ्या गोष्टी भेटतात. आणि आम्ही जे दाखवतो ना ते एकच दिवशी घेतलेल्या वस्तू नसतात, एक एक हळूहळू जमा केलेल्या. आता हा जो कळश जो आहे ना तो मी लक्ष्मीपूजनला घेतला होता आणि ही ताट आता मी सेकंड गुरुवारी घेतली आहे. तर असं प्रत्येक वेळी तुम्ही वेगवेगळं घेऊ शकतात. एक एक वस्तू, जसा संसार आपण एक एक जमा करतो ना तसंच देवीचं सामानही एक एक जमा करा. तर इथे बघा इतकी सुंदर ती खालची जी प्लेट आहे ना इतकी सुंदर वाटत होती आणि त्यावर हा सुंदरसा कळश आणि हे गजहत्ती जे ठेवले होते ना दोन आजच्या पूजेमध्ये ते सुद्धा सुंदर वाटत होते. म्हणजे आज मला असं थोडंसं हे वाटत होतं की माझ्याकडे ना हा जो मुखवटा आहे ना याची सगळ्यात छोटी साईज आहे, तर मला माझ्याकडे सगळे मुखवटे खूप मोठे मोठे आहे, हाच मुखवटा थोडा छोट्या साईजचा आहे, म्हणून मला असं वाटत होतं की माझी देवीचं रूप छान वाटेल की नाही. पण जेव्हा सगळं सजवलं ना इतकं सुंदर वाटत होतं ना. आणि ही जी पावलं आहे ना ती मी अशीच सध्या प्लेन ठेवली आहे. म्हटलं की एकदम मला प्लेनच घ्यायची होती आणि मला स्वतः त्याच्यावर आहे ना सगळी सजावट करायची होती, म्हणून इथे आहे ना मी ह्या पुढचा जो येणारा गुरुवार आहे ना तिथे मी ही पावलं सजवणार आहे. आणि रिअल पावलं अशी खूप सुंदर वाटत होती, तर म्हटलं एक पूजेमध्ये आपण अशीच मांडून घ्यावी, मग नेक्स्ट गुरुवारी काहीतरी वेगळं. तर इथे छान मी देवींना आहे ना हळदी कुंकू वगैरे लावून घेतला, सुंदर अशी पूजा मांडणी केली होती. जे काही कमी मागच्या गुरुवारी होती ती आज पूर्ण केली. आणि खरंच पूर्ण पूजा झाली ना जेव्हा, तर इतकी सुंदर पूजा वाटत होती ना की म्हणजे पूजा मांडल्यानंतर आहे ना असं त्या पूजेपासून आहे ना काही काम करायचंही मन लागत नाही, काय नाही, फक्त तिथे बसून देवीकडे बघत राहावं एवढंच वाटतं. आणि इतका सुंदर मुखवटा आहे ना हा, खूप सुंदर आहे. तुम्हाला एक सांगू, जेव्हाही आपण मुखवटे खरेदी करायला जातो ना तेव्हा आपल्याला एवढंसं असं वाटत नाही, पण जेव्हा सगळं छान असं होतं ना मांडून देवीला जेव्हा आपण रूप देतो खूप सुंदर वाटतं, खूप इतकं देवीचं रूपच म्हणजे वेगळंच होऊन जातं. आणि एका ताईंनी मला ओटीचं पण सांगितलं, ती ओटीसुद्धा मी ठेवली आहे. म्हणून बघा ताईंनो, मी का तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असे, कमेंट्स करा, सांगा, आपण एकमेकींकडूनच शिकणार आहोत. म्हणून बघा, मी हे विसरले, तुम्ही मला सांगितलं आणि मी ते आज केलं, त्याचा आशीर्वाद ह्या पूजेतून त्या ताईंनासुद्धा लाभला. आणि ते सगळे दिवे बंद करून बघा देवीचे रूप किती सुंदर वाटतंय. साक्षात असं वाटतंय ना की तुळजाभवानी बसली आहे. आणि मागची जी प्रभावळ आहे ना ती इतकी सुंदर वाटत होती ना. खरंच सांगा कसं वाटलं तुम्हाला ही पूजा बघून आणि किती म्हणजे प्रसन्न वाटलं तुम्हाला? व्हिडिओतून एवढं प्रसन्न वाटतं तर विचार करा आम्ही जेव्हा समोर बघतो तर किती सुंदर वाटत असेल. आणि ज्या ताईंनी मला ज्या ज्या ह्या पूजेत मदत केली, सांगितलं, त्या सगळ्या ताईंना या पूजेतली प्रत्येक गोष्ट त्यांच्या घरात त्यांना भेटावी. ज्या ज्या ताईंची इच्छा आहे की त्यांनी अशी देवीची पूजा मांडावी, त्या प्रत्येक ताईंना देवीने हे सगळं द्यावं आणि त्यांचीही भरभराट व्हावी, हीच देवीच्या चरणी प्रार्थना. आणि प्रत्येक ताईंना त्यांच्या मनासारखी प्रत्येक चांगली गोष्ट भेटू दे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.